नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता संदीप पाठक. संदीप, तारांगणमध्ये पुन्हा एकदा तुझं खूप स्वागत. आणि आज आपण पुन्हा भेटतोय तो एका नवीन सिनेमाच्या निमित्ताने. त्याचं पोस्टर बघतोय आपण, एक राधा एक मीरा. ॲक्च्युली या पोस्टरवर तू दिसत नाही आहेस, पण मला नक्की खात्री आहे की तुझा प्रेझेन्स फिल्ममध्ये इतका चांगला असणार आहे की तो नंतर आम्हाला ती फिल्म बघितल्यावर लक्षातच राहणार आहे. साधारण या फिल्मबद्दल सांग, काय आहे फिल्म आणि तुझी भूमिका?
येस, मी पोस्टरवर जरी दिसत नसलो तरी जे पोस्टर ज्याच्यावर उभं आहे, मागे एक स्टँड आहे ना, <laughs> एक त्याला टेकू लावलेला आहे, तर तो जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच माझं कॅरेक्टरसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे.
हा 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 बर बर
आणि मला ह्याचा आनंद होतोय ॲक्टर म्हणून की आपण वेगवेगळ्या सिनेमाचा भाग आहोत. म्हणजे एखादा सिनेमा सोशो पॉलिटिकल असेल, त्यात एखादा ग्रामीण प्रश्नावर आधारित सिनेमा असेल, या सगळ्या सिनेमाचा मी भाग आहे. एखादा स्वातंत्र्यपूर्व काळातला प्रमाण मराठी भाषा बोलण्याचं पात्र असेल, श्यामची आईसारखा सिनेमा, त्याच्यातलाही मी भाग आहे. आणि ही एवढी कलरफुल ग्लॅमरस रोमॅन्टिक फिल्म आहे आणि महेश सरांनी मला एका कॅरेक्टरसाठी माझा विचार केला, ह्याचा मला आनंद आहे. कारण ॲक्टर सतत वेगवेगळ्या भूमिका कशा मिळतील ह्याच्या शोधात नेहमी असतो.
बर
आणि मी ॲक्टर असल्यामुळे मला आनंद होतो की अरे, मला या डिरेक्टरनी माझा विचार केला, मला सिनेमात घेतलं. सो या सिनेमाचा मी एक छोटा पण महत्त्वाचा भाग.
काय आहेस नेमकं? अगदी खोलात जाऊ नकोस, पण एक अंदाज दे.
कॅरेक्टरचं नाव आईन्स्टाईन आहे.
ओ बर बर
आणि स्वतःच्या मस्तीत, स्वतःच्या रंगांमध्ये, स्वतःच्या प्रेमात असलेलं ते पात्र आहे.
बर बर
आणि स्वतःच्या प्रेमात आहे आणि दुसऱ्यालाही त्याला प्रेमात पाडायचं आहे.
बर
म्हणजे मृण्मयीला सुद्धा तो इम्प्रेस करायचा प्रयत्न करतोय त्या कॅरेक्टरला. आणि गश्मीर तिच्या आयुष्यात आल्यानंतर तो खूप धडपड करतो की मी कसा छान आहे किंवा मी कसा त्याच्यापेक्षा भारी आहे. ही जी धडपड आहे त्या कॅरेक्टरची, अतिशय कलरफुल, इनोसंट आणि ह्युमरस कॅरेक्टर आहे. मला असं वाटतं की अशी पात्र सिनेमामध्ये असणं खूप रंगतदार, म्हणजे त्याला एक काय म्हणूया त्याला की तो जो तडका येतो ना, हा दाल तडका, तो वरचा जो तडका असतो ना, तर तो पाहिजे असं मला असं वाटत असं सिनेमामध्ये.
हम्म हम्म तो येतोय. तो तू आहेस, तुझी भूमिका आहे. बर.
आणि मी नेहमी लेंथपेक्षा डेप्थचा विचार करतो की सिनेमामध्ये आपलं स्थान काय आणि आपलं स्थान थोडं डळमळीत असेल तर ते कसं पक्कं करायचं, हे ह्याचा मला फार माझी एनर्जी तिकडे लागलेली असते की नाही, आपल्याला आपलं पात्र वठवायचं आहे चांगलं.
ओके. आणि ह्या सिनेमाचं वैशिष्ट्य म्हणजे अख्खी फिल्म स्लोवेनियाला शूट झाली आहे. म्हणजे आजपर्यंत आपण फक्त यश चोप्रांच्या सिनेमाची नावं घ्यायचो आणि त्याचं कौतुक करायचो, पण आता आपणही त्यात उतरलेलो आहे. आपल्याही फिल्म पूर्ण तिकडे शूट होत आहेत. तुझा अनुभव कसा होता तिकडचा सगळा?
नक्कीच तो एक आनंद वेगळा आहे की किती काही म्हणा, मी माजलगावात लहानाचा मोठा झालो आहे, ग्रामीण भागातून, छोट्या गावातून मी आलेलो आहे. स्लोव्हेनिया हा देशसुद्धा मला माहिती नव्हता खरं तर. जेव्हा हे फिल्मचं ठरलं तेव्हा मला लक्षात आलं की युरोपियन कंट्रीजमध्ये स्लोव्हेनिया एक देश आहे आणि तो इतका सुंदर आहे. आणि अशा सुंदर देशामध्ये इतकं छान सौंदर्य आहे तिकडे, आणि अशा परदेशामध्ये आपण एखाद्या सिनेमाचं शूट करतोय आणि तिथली लोक जे टेक्निकल क्रू होता त्यांनाही आपलं काम आवडतं, अरे this is good, तर त्याचा एक वेगळा आनंद असतो ना, की जसं आपण महाराष्ट्रात प्रयोग करतच असतो, पण जेव्हा प्रयोग अमेरिकेत होतो, जेव्हा लंडनला होतो प्रयोग, जेव्हा जर्मनीला होतो, तेव्हा एक वेगळं असतं ना की तिथे जाऊन तिथल्या ऑडियन्सला हसवायचं. सो कलाकार म्हणून तो आनंद असतोच की आपली भूमी सोडून दुसऱ्या देशामध्ये जाऊन आपण परफॉर्म करायचं आहे आणि तिथे त्या ग्लॅमरच्या ह्याच्यात आपणही दिसणार आहोत, ह्याचा वेगळा आनंद आहेच.
बरं. आणि गश्मीरशी बोलताना त्यांनी तिथला जो क्रू आहे तो खूप शिस्तप्रिय, डिसिप्लिन आहे सांगितलं. तुला काय जाणवलं?
नाही, अगदी बरोबर आहे. खूप एकतर परदेशामध्ये ज्या ज्या कंट्रीज आहेत, म्हणजे युरोपियन कंट्रीज असतील, तर तिथे वेळेचं बंधन असेल, काम करतानाची शांतता असेल, त्यांच्याकडनं अशा गोष्टी खूप शिकण्यासारख्या आहेत. Very particular about their work, की उद्या काय काय असणार आहे त्याचं स्केड्युलिंग असेल. सो मला असं वाटतं की ह्या गोष्टी आम्हालाही तिथनं शिकता आल्या की किती शांतपणे काम करतात ही लोक. तर it's very good, खूप छान एक्सपिरियन्स आमचा.
आणि ह्याचे जे दिग्दर्शक आहेत महेश मांजरेकर, ते इतकं मोठं नाव आहे आणि खूप चांगल्या भूमिका सगळ्यांनाच देतात. म्हणजे त्यांच्या फिल्ममधला कुठलाही रोल असेल तो स्टँड आउट होतो. त्यामुळे तुझाही तो होणारच आहे. तुमचं वर्किंग रिलेशन कसं होतं? तुला किती आनंद मिळाला त्यांच्यावर काम करताना?
अगदीच तुम्ही जसं म्हणालात की मोठे डिरेक्टर, तसाच मोठे डिरेक्टर काय आहेत, कारण मोठा विचार आहे त्यांचा. ते इथे सिनेमा शूट केला असता त्यांनी महाबळेश्वरला वगैरे, नाही, जवळच्या एखाद्या देशामध्ये केला असता, स्वस्तामध्ये, पटायाला गेलो असतो, तिकडे शूट केलं असतं, पण नाही, एक ह्या भागामध्ये आपली फिल्म झाली पाहिजे. हा मोठा विचार ना पुढच्या पिढीला सुद्धा मोठा विचार करायला भाग पाडतो की नाही, आपणही असा विचार केला पाहिजे. तिथे देण्यात येणारी आम्हाला ट्रीटमेंट, परदेशामध्ये 5 स्टार हॉटेल बुक करून तिथे लोक नाही, तुम्ही हे केपेबल आहात, तुम्ही इथे राहायला पाहिजे, हा विचार जो आहे, येणारी न्यू जनरेशन सुद्धा म्हणते ना की मी सुद्धा अशीच कुठली तरी फिल्म युरोपमध्ये काहीतरी छान शूट करेल. सो म्हणून महेश मांजरेकर सर हे मोठे आहेत, कारण विजन मोठं आहे.
त्यांनी हिंदीतही मोठे सिनेमे केले, मराठीत सुद्धा मोठे सिनेमे केले, छोटा विचार नाही केला, प्रमोशनसुद्धा मोठं केलं. सो मला असं वाटतं की आमचं ट्युनिंग जे आहे सरांचं, मी थिएटर करून आलेलं असल्यामुळे, सरही थिएटर करून असल्यामुळे आमचं ट्युनिंग आधीपासून आहे आणि अनेक परफॉर्मन्सेस सरांनी माझे बघितले, त्याच्यामुळे एक वेगळा एक विश्वास, एखादा मोठा माणूस अनुभवाने जेव्हा आपल्या खांद्यावर विश्वास टाकतो, हात टाकतो की नाही हा रोल तू कर, तेव्हा जबाबदारी अधिक वाढलेली असते, कारण नट म्हणून त्यांचा विश्वास आपल्यावर बसलेला असतो.
बर, ओके. बरं, तू स्लोवेनियाचा उल्लेख केला, मला दोन गोष्टी तुझ्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. एक तर तिथली थंडी आणि त्या थंडीत कसं काम केलंय, आणि तिथलं खाणं कसं, तुम्ही महिनाभर काय खात होतात ह्याच्याबद्दलही उत्सुकता आहे.
खरं तर थंडी खूप होती तिथे, परंतु गुलाबी थंडी होती, कारण सिनेमा गुलाबी आहे <laughs> त्यामुळे गुलाबी थंडी असल्यामुळे फारसा त्रास झाला नाही.
हा.
आणि खाण्याच्या बाबतीत महेश मांजरेकर आणि मेधा मांजरेकर हे अन्नदाते आणि मेधाताई अन्नपूर्णा हे असल्यानंतर खाण्याची काही चिंता नाही ना तुम्हाला.
हा.
आम्हाला इकडचंही मिळायचं, तिथेही काही तिकडचंही आम्ही जेवण जेवायचो, त्यामुळे जेवणाची आबाळ झाली असं वगैरे काही नाही, काही नाही, म्हणजे खरंच. आणि महेश सरांची इथे सुद्धा जेव्हा जेव्हा शूट असतं ना, तेव्हा लंचला असं जेवण लागलेलं असतं, जे हिंदीमध्ये आपण बघतो ना की जेवण असं प्रॉपर तसं आहे. खाण्यापिण्याचे लाड प्रचंड.
बर, स्लोवेनियाचं खाणं, तिथली काही स्पेशल डिश तुला आवडली, लक्षात राहिली, असं काही ट्राय केलंस का?
<laughs> नाही, मी ट्राय जे केलं ते टिपिकल असंच, म्हणजे पिझ्झा, पास्ता, हे ते सुशी, त्याच्यानंतर ते काय मोमोज, हे ते अशा प्रकारचं तिथलं जे होतं ते ट्राय केलं.
बर, ओके, एवढंच. बर.
पण वेगळं खूप काही वेगळं स्पेशल आहे असं मला फार काही जाणवलं नाही तिथे. म्हणजे खूप त्या वातावरणामध्ये खायला मजा येते. म्हणजे स्ट्रीट म्हणजे असं जे फुटपाथ असतात तिथे छोटे छोटे टेबल्स असतात, तिथे तुम्हाला सर्व केलं जातं.
बर.
सो ती मजा फार छान आहे तिथे.
आणि ह्याची जी मुख्य जोडी आहे गश्मीर किंवा मृण्मयी असेल, सुरभी असेल, हे दोघं आत्ता खूप छान काम करत आहेत सध्याच्या घडीला. कसं होतं या दोघांबरोबरचं तुझं वर्किंग रिलेशन?
आधीच गश्मीर बरोबर या आधी मी देऊळबंद नावाचा सिनेमा केलेला आहे, त्याच्यामुळे मला तो माणूस म्हणूनही माहिती आहे, ॲक्टर म्हणूनही माहिती आहे. खूप सेन्सिबल आहे, नुसतं देखणा नाही आहे तर अभ्यासू आहे, नाविन्याची ओढ आहे.
बर.
एखादा ॲक्टर चांगला काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन देणारा गश्मीर आहे आणि केअरिंग आहे.
बर.
आणि मृण्मयीसुद्धा थिएटर केलेलं आहे, अनेक टेलिव्हिजन केलेलं आहे, सिनेमे आहे. त्याच्यामुळे आमचं बॉन्डिंग जे आहे ते मित्र म्हणून इतकं छान आहे. आणि जेव्हा तसं बॉन्डिंग असतं ना, मग ते सिनेमामध्ये सुद्धा रिफ्लेक्ट होतं. म्हणजे मराठीमध्ये एक गोष्ट खूप चांगली, जरी व्हॅनिट्या दिल्या सगळ्यांना तरी सगळे कलाकार जेवायला एकत्र, गप्पा, कारण ते बॉन्डिंग, ते ट्युनिंगच तुमचे परफॉर्मन्सेस फुलवतं.
अगदी बरोबर. आणि आणखीन एक दोन गोष्टी मला तुझ्याकडून सरतेशेवटी जाणून घ्यायच्यात. एक तर तू आत्ता तुझ्या वऱ्हाडचा ओव्हरसीज दौरा करून आलायस अमेरिकेचा.
हो हो,
कसा होता तो दौरा, कसा रिस्पॉन्स मिळाला त्याच्याबद्दल सांग.
अगदीच सगळे शो हाऊसफुल होते. 4 प्रयोग केले मी. त्याच्यानंतर न्यू जर्सीला साधारण मला असं वाटतं 2000 ऑडियन्स होता न्यू जर्सीला आणि 550वा प्रयोग मी न्यू जर्सीला केला, कारण सगळे प्रयोग सेलिब्रेशन जे आपण इथेच करतो, सो त्यांना एक मिळावा म्हणून मी तो प्रयोग केला. आणि आजही मराठी नाटक बघणारा ऑडियन्स जो आहे तो परदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि फक्त तो ऑडियन्स चित्रपटाकडे तेवढ्याच प्रमाणात वळावा ही आमची मनापासून इच्छा आहे.
न्यू जर्सी आणखी कुठं चार प्रयोग?
न्यू जर्सीला केला, डेलावेअरला केला, डलास टेक्सासला प्रयोग केला आणि अजून एका ठिकाणी केला, मला सेंटरचं नाव नाही.
बर, ओके. हे सगळे उत्तम अनुभव.
उत्तम, सगळीकडे हाऊसफुल प्रयोग. लोक उत्सुक असतात तुमच्याबरोबर फोटो काढायला, तुमच्याशी बोलायला, कारण तुमच्या मालिका सिनेमे त्यांनी बघितलेले असतात.
ओके.
त्यामुळे एक वेगळा उत्साह आम्हाला सुद्धा येतो की परदेशात जाऊन एक प्रिव्हिलेज की आम्ही तिथे प्रयोग केला बरं का, असं जे एक आहे ते आहेच आहे.
बर. आणि आता हिंदीत सध्या री रिलीज खूप होत आहेत गाजलेले सिनेमे. कहो ना प्यार है त्याच्या 25व्या वर्षानिमित्त रिलीज झाला, कोयला आला.
हां,
तर आपल्या मराठीतले कोणत्या फिल्म याव्या थिएटरमध्ये असं तुला वाटतं की तुला बघायला जाऊन आवडतील त्या?
मला परत एकदा महेश सरांची काकस्पर्श फिल्म आहे ना, ती बघायला आवडेल. आणि लोकांची टेस्ट आज सुद्धा ती आहे की ती फिल्म जर परत रिलीज झाली तर तेवढ्याच प्रमाणामध्ये ऑडियन्स येईल त्या सिनेमाला. आणि त्या प्रकारचे सिनेमे येणं आणि ते चालणं मला आत्ताच्या घडीला फार महत्त्वाचं वाटतं.
आणखी कोणत्या? काकस्पर्श एक उदाहरण दिलंस.
काकस्पर्श आहे, त्याच्यानंतर री रिलीजमध्ये
अगदी जुन्याही असतील की ज्याने तू खूप इम्प्रेस आहेस.
हो हो हो, मला असं वाटतं की सामना ही फिल्म मला फार आवडते, म्हणजे ॲक्टर म्हणून परफॉर्मन्सेस, ती एकदा मोठ्या पडद्यावर परत एकदा मला बघायला मला खूप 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 आवडेल मला.
बरोबर. बघायला आवडेल. ओके. या वर्षात आणखी तुझं कोणतं काम येत आहे?
या वर्षामध्ये माझे खरं तर 2-3 सिनेमे तयार आहेत, पण ते यावर्षी येतील. मला या वर्षामध्ये असं काहीतरी करायचं ना की जे बायोग्राफी असेल एखाद्या माणसाची, तर ती अजून मी केलेली नाही, तर मला ती मेहनत घेऊन करायला मला फार आवडेल.
बर बर बर. खूप छान. मला वाटतं की संदीप आजच्या काळातल्या ज्या काही चांगल्या मोजक्या अभिनेत्यांमध्ये मी तुझं नाव समाविष्ट करतो. खूप छान काम करतोयस, त्यामुळे तुला ह्या चित्रपटासाठी खूप शुभेच्छा. आणि बघूया तू वर्षात आणखी काय काय देतोयस आम्हाला.
वा वा. आणि तुमच्या चॅनलचं नाव मला फार आवडतं, तारांगण. मी गमतीनं स्टारांगण म्हणतो. <laughs>
धन्यवाद आणि लवकरच भेटू पुन्हा.
Thank you.
Thank you so much.